नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इंग्रजी व्याकरण या विषयांतर्गत भाग दोनमध्ये संभाव्य प्रश्न बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न, Select the most suitable word from the given option. He shows perspicacity. Perspicacity म्हणजे अचूकपणे समजून घेण्याची क्षमता, दूरदृष्टी, त्याला म्हटलं जातं मेंटल कीननेस. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल. पुढे, Choose the correct spelling. Correct spelling आपल्याला ओळखायची आहे. शब्द आहे क्लिप्टोमॅनियाक. क्लिप्टोमॅनियाक म्हणजे मानसिक आरोग्य विकार, जो पर्याय क्रमांक दोनमध्ये त्याची स्पेलिंग योग्यरित्या लिहिलेली आहे, क्लिप्टोमॅनियाक. पुढे, Identify the tense of the given sentence. He has worked in New York since he left school. तो शाळा सोडल्यापासून न्यूयॉर्कमध्ये काम करत आहे. तर मित्रांनो, या वाक्याचा काळ आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स. पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, परफेक्ट म्हटलं की त्या वाक्यात have has हे लागणारच आहे, कारण यामध्ये भूतकाळात सुरू झालेली आणि वर्तमानपर्यंत चालू असलेली क्रियेचा आपल्याला बोध होतो, म्हणून पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर होईल. पुढे, Fill in the blank with the suitable article. Everyone can have dash opinion. मित्रांनो, इथे डॅश ओपिनियन, इथे वॉवेल आलेला आहे ओ. वॉवेल पूर्वी आपण काय वापरतो? एन हा आर्टिकल वापरतो. पुढे आहे It's dash free country. इथे कॉन्सोनंट आलेला आहे एफ, फ्री हा शब्द, तर इथे ए हा आर्टिकल वापरला जाईल. आणि There is freedom of expression. मित्रांनो, हे फ्रेज आहे, इथे कोणतंही आर्टिकल वापरलं जाणार नाही, म्हणून इथे नो आर्टिकल, म्हणून पर्याय क्रमांक एक आपला बरोबर उत्तर होईल. पुढे, Select the word opposite in meaning to affirm. Affirm म्हणजे मित्रांनो पुष्टी करणे, खरे असल्याचे ठामपणे सांगणे, तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द होईल नकार देणे, खरे नसल्याचे सांगणे, अर्थात निगेट. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल. पुढे, Fill in the blank by selecting the meaningful options. Nowadays the police get a new a long dash of drug peddlers every day.
तर वाक्याचा अर्थ असा आहे की आजकाल पोलिसांना दररोज ड्रग तस्करांची मोठी संख्या मिळते. Police get a long list of drug. मित्रांनो, लिस्ट ऑफ ड्रग म्हणजे L I S T, list of drug. पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. पुढे dash a national holiday tomorrow. इथे मित्रांनो सर्वनाम वापरलं जाईल, तर कोणतं सर्वनाम सुटेबल होईल इथे? तर it's a national holiday tomorrow. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल. पुढे choose the word that most closely fits each other. Done in secretly अर्थात गुप्तपणे केले गेलेले, गोपनीयरित्या केले गेलेले, तर त्याला म्हटलं जातं क्लँडेस्टाईन. पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. पुढे which term refers to make making continuous twisting, squirming movements or contortions of the body. अर्थात मित्रांनो शरीराच्या सतत हालचालीला म्हटले म्हणजे सतत हलवणे, वळवणे, सतत हालचाल करणे शरीराची, त्याला म्हटलं जातं रायत. पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. पुढे choose the misspelled word. चुकीची स्पेलिंग आपल्याला ओळखायची आहे. तर जो पहिलाच पर्याय आहे असिस्टंट, त्यामध्ये एच्या नंतर जो एस आहे तो डबल एस हवा होता, असिस्टन्स, म्हणून ही स्पेलिंग चुकीची आहे. दुसरे जो ऑप्शन आहे सबज्युगेटेड, ही योग्यरित्या स्पेलिंग आहे. कॅरिकॅचर्ड हाही बरोबर लिहिलेला आहे आणि ऑप्रेस्ड ही ही स्पेलिंग योग्यरित्या लिहिलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक एकमधील स्पेलिंग ही मिसस्पेल्ड आहे. पुढे complete the sentence choosing the suitable preposition. We are going to Mumbai dash air. तर मित्रांनो आपण म्हणतो ना की मी बाय कारने जाणार आहे, बाय ट्रेनने जाणार आहे, बाय विमानने जाणार आहे, एरोप्लेनने जाणार आहे, तर इथे तोच शब्दप्रयोग होईल. We are going to Mumbai by air. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर उत्तर होईल. पुढे identify the sentence which is in present perfect tense. Present perfect टेन्समध्ये आपल्याला वाक्य ओळखायचं आहे. मित्रांनो परफेक्ट इथे शब्द आला म्हणजे वाक्यात have has असणारच, म्हणून पर्याय क्रमांक आपला तीन, he has read various kinds of books आपला बरोबर उत्तर होईल. पुढे Fill in the blank with the appropriate options. The thieves were equipped with dash keys to the safe. तर मित्रांनो, इथे कीजच्या संबंधी शब्द वापरला गेलेला आहे. कीज हा प्लुरल शब्द आहे, म्हणजे येणारा शब्द हा सिंग्युलर असेल. डुप्लिकेट, पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर उत्तर होईल. डुप्लिकेट हे चाव्यांसाठी ते वापरलं गेलेलं आहे. पुढे, Rearrange the following jumbled words phrases. तर आपल्याला रिअरेंज करायचं आहे हे. तर मित्रांनो, इथे जो सब सर्वात पहिले जो शब्द येईल तो येईल the horse which I recently brought bought is an Arab. अर्थात पर्याय क्रमांक चार B E C A D हा क्रम योग्य होईल. पुढे, Fill in the blank using correct option. Ustad Bismillah Khan played dash shehnai to perfection. मित्रांनो, इथे शेहनाई हा शब्द आलेला आहे, म्हणजे एक वाद्य आहे, ते संगीताचे वाद्य आहे. तर संगीताच्या वाद्याच्या पूर्वी आपण कोणता आर्टिकल यूज करतो? दी हा शब्द आपण आर्टिकल यूज करतो वाद्यांपूर्वी, अर्थात दी पियानो, दी गिटार, तसंच दी शेहनाई. म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. पुढे, The children are playing dash the park. तर इथे कोणता प्रिपोजिशन लागेल मित्रांनो? तर इथे इन हा प्रयोग योग्यरित्या ठरेल, कारण the children are playing in the park. तर आपण म्हणतो ना in the garden, in the house, in the city, म्हणजे इथे हद्द दर्शविली जात आहे की इन हा शब्द सूचित करतो की मुले उद्यानाच्या हद्दीत आतमध्ये खेळत आहे. पुढे, Pick out the sentence that has a demonstrative adjective in it. आपल्याला वाक्य ओळखायचं आहे पर्यायापैकी ज्यामध्ये डिमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह दर्शविलेले आहे. डिमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणजे एक दर्शक विशेषण. तर दिलेल्या पर्यायापैकी जो पर्याय क्रमांक चार आहे, I want this sparkly sunglasses, हा सेंटेन्स बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, विशिष्ट नामाकडे निर्देश करणारे विशेषण असतात, जसं these, that, those यांना म्हटलं जातं डिमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह. पुढे, Spot the incorrectly spelled word and select its correct spelling. मित्रांनो, या प्रश्नामध्ये सांगितलं गेलेलं आहे की दिलेल्या वाक्यात मिसस्पेल्ड, चुकीची स्पेलिंग ओळखा आणि ऑप्शनमधून ते करेक्ट स्पेलिंग निवडा तिथून. तर वाक्य आहे, He picked up his luggage and crossed the road. मित्रांनो, हे लगेज जे आहे इथे स्पेलिंग चुकलेली आहे. लगेज जो सामान आहे त्याची स्पेलिंग आहे L U double G A G E. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर उत्तर होईल. पुढे, Choose the correct word. Mohammad Ghazni dash a lot of wealth from India. Mohammed गझनीने भारतातून बरीच संपत्ती लुटली. बरीच संपत्ती लुटली. लुटले गेले या शब्दासाठी जो शब्द वापरला जातो इंग्रजीत तो आहे प्लंडर्ड. पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. पुढे, Fill in the blanks. This misogynist dash all dash. मित्रांनो, इथे एक आपल्याला लक्षात येईल, इथे ऑल वापरलं गेलेलं आहे म्हणजे येणारा शब्द हा प्लुरल असणार आहे, अनेक वचनी असणार आहे. तर तो असणार आहे मदर्स इन लॉ. आणि दिस मिसॉजिनिस्ट इथे जो शब्दप्रयोग होईल तो होईल हेट्स, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, मिसॉजिनिस्ट म्हणजे जो पुरुष सतत स्त्रियांबद्दल वाईट बोलतो, स्त्रियांविरोधी वृत्ती त्यामध्ये असते, त्याला म्हटलं जातं मिसॉजिनिस्ट. पुढे, Neither the headmaster nor the teachers dash present at the meeting. तर इथे टीचर्स हा प्लुरल फॉर्म वापरला गेलेला आहे, तर येणारा हेल्पिंग वर्ब हा प्लुरल असणार आहे म्हणजे वेअर. पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. पुढे, Identify the correct tense of the given sentence. He has worked in Qatar for a long time. तर मित्रांनो, इथे कोणता काळ वापरला गेलेला आहे? तर इथे प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरला गेलेला आहे, कारण तो कतारमध्ये बराच काळापासून काम करत आहे असा आपल्याला बोध होतो या वाक्यावरून. बराच बऱ्याच काळापासून काम करत आहे म्हणजे हे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. हॅव हॅजचा वापर केला गेलेला आहे म्हणजे परफेक्ट. पुढे, Select the most appropriate option to fill in the blank. The tigress that was killed by the villagers was not only a man eater dash a mother. मित्रांनो, इथे लगेच लक्षात येईल, इथे not only आणि बट अल्सोचा वापर केला गेलेला आहे, म्हणजे पर्यायापैकी बट अल्सो हा आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर होईल. हे करेलेटिव्ह कंजक्शनचे उदाहरण आहे. Not only but also, neither nor, whether or अशा प्रकारे ते वाक्य जोडले जाते, सहसंबंध दर्शविला जातो. पुढे, Identify the phrasal verb in the following sentence. Phrasal verb म्हणजे मित्रांनो सहाय्यक क्रियापद, म्हणजे आपण म्हणतो ना की wake up, pull up, start up अशा प्रकारचे क्रियापदे. तर दिलेल्या वाक्यामध्ये तुम्हाला लगेच ओळख ओळखता येईल. He stepped up to the challenge and won the competition. इथे जे स्टेप्ड अप आहे म्हणजे आव्हानाला तोंड देणे, स्टेप अप हा फ्रेझल वर्ब आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर उत्तर होईल. पुढे Select the correct option as a one word substitute for the underlined group of word. अधोरेखित वाक्याचा आपल्याला एक समूहवाचक शब्द ओळखायचा आहे. How did you become interested in learning the art of producing beautiful handwriting? तर मित्रांनो, ब्युटिफुल हँडरायटिंग यासाठी आपण एक शब्दप्रयोग करतो, फेमस आहे, तो कोणता आहे? कॅलिग्राफी. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर उत्तर होईल. सुंदर हस्ताक्षराची कला त्यामधून व्यक्त होते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत, जे की तुम्हाला भविष्यात नक्कीच उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.